बीड जिल्ह्याचं निवडणूक प्रभारी पद मिळताच पंकजा मुंडेंनी मोठा डाव टाकलाय आणि हा डाव त्यांनी थेट शरद पवारांच्या आमदारावर टाकलाय आणि अगदी त्याचं घर सुद्धा फोडलंय. त्यामुळे पंकजा मुंडेंनी नेमकं काय केलंय समजून सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. राज्यातील 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होताच अखेर 9 वर्षांनी राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. त्यामुळे ही निवडणूक अनेकांना संधी देणारी ठरणार आहे. अशातच बहुतांश पक्ष नेतृत्वानं स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार संबंधित पक्षातील नेत्यांना दिलेत. तर पक्षांतर करून आणि पक्षाकडून तिकीट नाही मिळालं तर स्वतंत्रपणे निवडणुका लढण्याची अनेकांची तयारी आहे. अशातच बीड जिल्ह्यात महाविकास आघाडी किंवा महायुतीत फूट पडल्याचं सुद्धा दिसून येत आहे. त्यातच भाजपनं सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांच्यातला अंतर्गत संघर्ष पाहता त्या दोघांवरच एक मोठी जबाबदारी टाकली आहे. ते म्हणजे पंकजा मुंडेंना बीड जिल्ह्याच्या निवडणूक प्रभारी तर सुरेश धसांना बीड जिल्हा निवडणूक प्रमुख केलंय. त्यामुळे आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बीडचा किल्ला पक्षासाठी राखण्याचं मोठं आव्हान हे मुंडे आणि धसांच्या जोडीवर आहे. अशातच भाजपकडून विशेषतः पंकजा मुंडेंनी पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का दिलाय. ते म्हणजे बीड जिल्ह्यातल्या बीड शहर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार sandeep kshirsagar यांचे सख्खे बंधुराज हे आता भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं मिळते. विशेष म्हणजे आजपर्यंत sandeep kshirsagar यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या सख्ख्या भावानं सुद्धा आता sandeep kshirsagar यांची साथ सोडली. त्यामुळे आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी निवडणूक पाहायला मिळणार आहे. काका आणि राज्याचे माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांची साथ सोडून आमदार sandeep kshirsagar यांनी वेगळी भूमिका घेतली होती. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या फुटीनंतरही शरद पवारांसोबत कायम राहिले. तर आता त्यांचे सख्खे भाऊ आणि माजी उपनगराध्यक्ष हेमंत क्षीरसागर यांनी सुद्धा भाजपात जाण्याचा निर्णय घेतलाय. याविषयी खुद्द हेमंत क्षीरसागर यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय, विकासाचा दृष्टिकोन ठेवून भाजपसोबत जात असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे भाजपकडून हेमंत क्षीरसागर यांना आता काय ऑफर आहे आणि त्यांचा पक्षप्रवेश कधी होतोय याची मात्र उत्सुकता बीडकरांना लागून राहिली आहे. तरी हे हेमंत क्षीरसागर यांची आणखी ओळख काय आहे, ते नेमके कोण आहेत तेही सांगते. बीड शहराचे विद्यमान आमदार sandeep kshirsagar यांचे धाकटे भाऊ आहेत ते. बीड नगर परिषदेत हेमंत क्षीरसागर यांचा सक्रिय सहभाग राहिलाय. आतापर्यंत प्रत्येक निवडणुकीत ते sandeep kshirsagar यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, त्यांना मोलाची साथ सुद्धा दिली आहे. बीड नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष म्हणूनही त्यांनी कारभार पाहिलाय. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीदरम्यानच ते भाजपात पक्षप्रवेश करणार आहेत अशी चर्चा आहे. त्यामुळे आता हेमंत क्षीरसागर ज्या कुटुंबातून येतात, खरं तर ते बीड जिल्ह्यातलं एक मोठं प्रतिष्ठित कुटुंब आहे, क्षीरसागर कुटुंब. या क्षीरसागर कुटुंबात राजकीय कारकीर्द जी सुरू झाली या कुटुंबाची, ती म्हणजे सोनाजीराव क्षीरसागर आणि केशर काकू क्षीरसागर यांच्यापासून.
आता या खरं तर क्षीरसागर दाम्पत्याची जयदत्त, रवींद्र आणि डॉक्टर भारत भूषण आणि डॉक्टर विठ्ठल क्षीरसागर ही 4 मुलं आहेत. आता या 4 मुलांपैकी डॉक्टर विठ्ठल क्षीरसागर हे कायम राजकारणापासून लांब राहिले, तर जयदत्त क्षीरसागर यांना 2 मुलं आहेत ज्यांची नावं रोहित क्षीरसागर आणि हर्षद क्षीरसागर अशी आहेत. रवींद्र क्षीरसागर यांना 3 मुलं आहेत ज्यांची नावं आहेत ती म्हणजे sandeep kshirsagar जे आता बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, हेमंत क्षीरसागर जे खरं तर आता भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे, आणि अर्जुन क्षीरसागर हे त्यांचे तिसरे चिरंजीव आहेत. आणि चौथे म्हणजे डॉक्टर भारत भूषण यांना एकच मुलगा आहे ज्याचं नाव आहे योगेश क्षीरसागर, ज्यांनी खरं तर मागील काही दिवसांपूर्वी म्हणजे गेल्या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश केला होता आणि त्यावेळी विधानसभेला खरं तर sandeep kshirsagar विरुद्ध योगेश क्षीरसागर अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली होती. त्यामुळे चुलत भावांनंतर आता सख्खा भाऊ सुद्धा वेगळी राजकीय वाट धरत असल्यानं sandeep kshirsagar यांच्यासाठी हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. तरी क्षीरसागर कुटुंबियांविषयी किंवा या कुटुंबाविषयी एक खास गोष्ट सांगायची झाली तर केशर काकूंची ही 4 मुलं आणि आता त्यांची पुढची पिढी हे राजकारणात जरी वेगवेगळ्या वाटेवर असले, वेगवेगळ्या पक्षात असले तरी त्यांचं डोक्यावरचं छप्पर एकच आहे, ते म्हणजे ते एकत्रितरित्या अजूनही एकाच घरात राहतात. बीड शहरातल्या नगर रोडवर क्षीरसागर कुटुंबाचा बंगला आहे. याच बंगल्यात क्षीरसागर भावांची 10 कुटुंब एकत्रित राहतात. त्यामुळे अनेकांच्या खांद्यांवर वेगवेगळा राजकीय झेंडा जरी असला तरी त्यांच्या डोक्यावरचं छप्पर मात्र एकच आहे. त्यामुळे आता आगामी निवडणुकांमध्ये sandeep kshirsagar यांचा सख्खा भाऊच त्यांचा पक्का राजकीय विरोधक बनून मैदानात दिसू शकतो, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सख्ख्या भावाकडूनच sandeep kshirsagar यांना मोठं राजकीय आव्हान मिळू शकतं असं दिसतंय. तरी आतापर्यंत राजकीय कारकिर्दीत मोलाची साथ देणाऱ्या भावानं वाट बदलल्यानं क्षीरसागर कुटुंबात मोठी फूट पडलेली दिसते. तरी आता यापुढे नेमकी राजकीय गणितं कशी बदलतात, क्षीरसागर कुटुंबाचं राजकीय वातावरण किंवा त्यांचं राजकारण कसं बदलतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. तुर्तास इथे थांबूया, तोपर्यंत पाहत राहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.